मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असे की काल दैनिक लोकमत या वर्तमानपत्राची बातमी वाचली. बातमी अशी आहे की कुर्डूवाडी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी या 25 दिवसामध्ये 1 कोटी 30 लाख रुपयाची पाणीपट्टी कर वसूल केला आहे नागरिकांकडून. तर मुख्याधिकारी प्रशांत भोसले साहेब यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की आता जे थकबाकीदार आहेत, ज्यांनी पाणीपट्टी घरपट्टी भरलेली नाही, त्यांची नावे डिजिटल बोर्डवरती त्यांनी झळकवणार आहेत. ती बातमी वाचली, म्हटलं अभिनंदन करावं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं आणि मुख्याधिकाऱ्यांचं पण. तर अभिनंदन करताना दोन शब्द बोलावं असं वाटतं. तर मुख्याधिकारी साहेब, आपल्या कुर्डूवाडीमध्ये एका घराला सरासरी तुम्ही 2600 रुपये पाणीपट्टी करा करता. 365 दिवसामध्ये आपल्या कुर्डूवाडीमध्ये 5 दिवसाला पाणी येतं. आज 6 दिवस झाले रेल्वेच्या रुळाच्या पलीकडल्या भागाला, म्हणजे अवताडे वसाहत, शिवप्रतिष्ठान नगर, चौधरी वस्ती ह्या परिसराला 6 दिवस झालं पाणी आलेलं नाही, असे तिथले स्थानिक नागरिक सांगत आहेत. माझं स्वतःचं घर तिथं आहे, माझ्या घरचे लोक बी सांगत आहेत. आता 5 दिवसातून एक वेळेस पाणी येतं आहे म्हटल्यानंतर सरासरी वर्षातील 75 दिवसाच्या जवळपास तुम्ही पाणी सोडत आहात. आज धरण भरलेलं आहे, धरण भरलेलं आहे, सगळ्या गोष्टीची आपल्याकडं करोडो रुपयाचा निधी उपलब्ध आहे किंवा नसेल, मला काय त्यातलं माहीत नाही, पण आता 1 कोटी 30 लाखाची वसुली तर ऑलरेडी झालेली आहे. साहेब, मला सांगा, ज्या पण वेळेस तुमच्या कर्मचाऱ्यांना फोन केला जातो की पाणी का नाही आलं नाही, तर तुम्ही सांगता पाईपलाईन फुटलेलं आहे. तर पाईपलाईन फुटती तर कुठं फुटती? तर पाईपलाईन निमगावमध्ये फुटती असं कर्मचारी वर्ग सांगत आहेत, नाव न सांगण्याच्या अटीवर. मग निमगावमध्येच पाईपलाईन कसं काय फुटते साहेब, जरा याची चौकशी झाली तर बरं होईल. आणि दुसरा विषय असा की पाईपलाईन किती दिवसातनं फुटते? म्हणजे पाईपलाईन म्हणजे काय खपराची आहे का मातीची आहे का कशाची लाकडा बिकडाची बनवलेली आहे की बाबा ती 1-2 दिवसाला रोजच फुटती? हां, आज किती वर्ष झालं लोक परेशान आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, सण उत्सव असतात, तरीसुद्धा अक्षरशः लोकांना प्यायला पाणी नाही. अहो साहेब, श्रीमंत माणसाच्या घरामध्ये बोर आहेत, त्यांनी बोर चालू करून त्याच्या घरातली पाण्याची समस्या आहे ती सोडवू शकतात, परंतु सर्वसामान्य माणूस ती स्वतःची जागा नाही, नगरपालिकेची जागा असेल कुठली तरी अशीच भाड्याने घेतलेली जागा असेल त्या ठिकाणी राहतात, त्यांची परिस्थिती नाही बोर पाडायची, आणि बोर पाडली तर काही ठिकाणी पाणी लागत नाही. आज एवढ्या समस्येमध्ये असताना लोक तुम्ही 5-5 6-6 दिवस पाणी सोडत नाही आणि आपलं ठरलेलं फिक्स कारण आहे पाईपलाईन फुटली. अहो पाईपलाईन फुटती तरी किती वेळा नेमकी तुमची? हां, बरं तुम्ही कर आकारणी करता तर मग कुठल्या तोंडाने तुम्ही नागरिकाकडे जाता आणि 2600 रुपये वर्षाचे कर गोळा करता? आज 1 कोटी 30 लाख रुपये गोळा झालेले आहेत. जे कोण गोरगरीब असतील त्या लोकांची परिस्थिती नसेल, माणसाची परिस्थिती असताना 2600 रुपये मुद्दाम भरत नाही असं होतं का?
जर काहीतरी अडचणी असती, समस्या असती तर तुम्ही एकतर सुविधा देत नाही नगरपालिकेमार्फत. हा, कोणती सुविधा आहे? कचरा वेळेवर उचलला जात नाही. घंटागाडी येते का तुमच्या वेळेवरती? रोज घंटागाडी कुठल्या भागात येते? अहो, मुंबईसारख्या शहरामध्ये आज 25-30व्या मजल्यावर सुद्धा तिथं कचरा गोळा करणारी माणसं पोहोचतात. आपल्या इथं साध्या गल्लीत सुद्धा लोक येणार झाले ते. बरं, तुम्ही टॅक्स घेता म्हणल्यानंतर सुविधा पुरवा ना. मग सुविधा जर पुरवण होत नसताल तर माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही अगोदर कुर्डूवाडी नगरपालिकेच्या प्रत्येक घरामध्ये तुम्ही रोज 24 तास पाण्याची जरी नाही व्यवस्था झाली तरी किमान दिवसातून 1 तास पाणी पुरवठा करा आणि मग हक्काने तुम्ही रहिवाशाकडून तुम्ही तुमची पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल ती वसूल करावी. आम्ही तुम्ही ती वसूल करू नका म्हणत नाही, पण वसूल करताना तुम्ही त्या सुविधा पण नागरिकांना पुरवा, एवढी आमची तुम्हाला विनंती आहे. जास्त काही बोलत नाही. आपला हितचिंतक शुभेच्छुक गणेश घुगे.